नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डॉक्टर श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचा स्तुत्य उपक्रम. डॉक्टर श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तसेच आदरणीय महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब तथा दत्तात्रय धर्माधिकारी तसेच आदरणीय डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली पश्चिम, पूर्व आणि ग्रामीण भागात निर्मल्या संकलन केले जात आहे. डोंबिवली पश्चिममध्ये देवीचा पाडा जेटीवर मोठ्या संख्येने बैठकीमधील श्री सदस्य काम कार्यरत आहेत. तसेच मोठा गाव खाडीवर, जुनी डोंबिवली, कोपर, नवापाडा, कुंभारखानपाडा इत्यादी ठिकाणी पण सर्व श्री सदस्य निर्मल्या संकलनचं काम करत होते. 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस आणि 11 दिवसांचेही गणपती पोहोचविण्याच्या दिवशी श्री सदस्य मोठ्या उत्साहात काम करत होते. डोंबिवलीमध्ये एकूण 2000 श्री सदस्यांनी साधारण 1 टन फुलांच्या पाकळ्या गणेश घाटात जमा केल्या, तर 5 टन कचरा गणेश घाटांच्या ठिकाणी जमा झाला. त्याचप्रमाणे प्लास्टिक पिशव्याही वेगळ्या करण्यात आल्या. कोणत्या प्रकारचं पोल्युशन नको हे त्यामागचे उद्दिष्ट आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.